संभाजीराजांच्या महाराष्ट्रातील सगळ्यात उंच पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व हजारो रत्नागिरीकर, माझ्यासोबत उपस्थित असलेले जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक स्वप्नील बांदोडकर, मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि आजच्या कार्यक्रमाची सांगता करत असताना उद्याच्या एका कार्यक्रमाचं निमंत्रण देतो. उद्या देखील रत्नागिरीमध्ये वारकऱ्यांची एक ऐतिहासिक दिंडी निघणार आहे. त्या दिंडीचा समारोप महाराष्ट्रातल्या सगळ्यात उंच विठ्ठल मूर्तीच्या लोकार्पण सोहळ्याला होणार आहे. तर त्या देखील लोकार्पण सोहळ्याला आपण सगळ्यांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं आणि विशेषतः रत्नागिरीकरांच्या दृष्टीनं आजचा हा ऐतिहासिक दिवस आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली रत्नागिरी ही भूमी आहे आणि आज महाराष्ट्रातला सगळ्यात उंच छत्रपती संभाजीराजांचा पुतळा हा या ठिकाणी बसवताना आम्हाला मनस्वी आनंद होतोय. परंतु या सगळ्या परिसरासाठी जे पैसे मंजूर करून दिलेले आहेत ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, जे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर करून दिलेले आहेत. आजच्यासारखाच उद्या अजून एक ऐतिहासिक कार्यक्रम रत्नागिरीकरांचा आहे आणि रत्नागिरीकरांसाठी इतिहासात पहिल्यांदा पंढरपूरच्या वारकऱ्यांची दिंडी या ठिकाणी होणार आहे आणि 31 फुटी विठ्ठल मूर्तीचा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम देखील उद्या आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मध्ये कुठेतरी मी वाचलं होतं, स्टॅच्यू ऑफ युनिटी जरी आम्ही करू शकलो नसलो तरी स्टॅच्यू ऑफ सिटी करण्यामध्ये रत्नागिरीला यश मिळालेलं आहे. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला अजून एक पुतळ्याच्या संदर्भात या ठिकाणी घोषणा करायची आहे, ती म्हणजे हे रत्नागिरी शहर त्यांच्या दातृत्वामुळं पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे, त्या दानशूर भागोजी शेटकरांचा देखील पुतळा रत्नागिरीमध्ये करण्याचा निर्णय आजच माझ्या बैठकीमध्ये मी घेतलेला आहे. तो देखील जे जे स्कूल ऑफ आर्ट्सवालेच बनवणार आहेत आणि त्याचा लोकार्पण सोहळा देखील पुढच्या 2-4 महिन्यामध्ये रत्नागिरीकरांसाठी आम्ही करू, जेणेकरून भविष्यातल्या पिढीला ही सगळी रत्न काय होती याचा अभ्यास करता येईल आणि कायमस्वरूपी पुढच्या पिढीच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे सगळे जे महनीय व्यक्ती होतील त्यांचा अभ्यास कायमस्वरूपी राहील. याच उद्देशानं या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा आज पार पडलेला आहे.
जरा बाजूला तिथे जिल्हाधिकारी महोदय आणि सगळी.
आज रत्नागिरीमध्ये दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जनतेशी संवाद साधणार आहेत. हे रत्नागिरीतील आठवडा बाजार येथील कार्यालयाच्या बाहेर मोठा असा मंडप टाकलेला दिसून येत आहे. त्याचप्रमाणे 2000-3000 लोकांच्या पेक्षा जास्त लोकांची उपस्थिती या जनसंवाद यात्रेमध्ये दिसून येणार आहे. यामध्ये काही पक्षप्रवेशही होण्याची शक्यता आहे. तसेच यामध्ये जुने जाणते सर्व शिवसैनिक या मेळाव्यामध्ये तसेच जनसंवाद यात्रेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सहभाग घेणार आहेत. दुपारी 2-2:30च्या नंतर हे आमदार राजन साळवी यांच्या निवासस्थानी भेट देणार आहेत. Zameer Khalpe, Times Digital, Ratnagiri. आज रत्नागिरीमध्ये आठवडा बाजार येथे शिवसेना कार्यालयामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जनसंवाद यात्रा आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात लोक सहभागी होणार आहेत. त्याबद्दल आपण रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष विलास चालके सर यांच्याकडे या जनसंवाद यात्रेबद्दल माहिती जाणून घेऊया. सर, आज जे उद्धव साहेबांची जनसंवाद यात्रा आहे याबद्दल आपण काय सांगू शकाल? त्यांचं नियोजन कशा प्रकारे आहे?
उद्धव साहेबांची जनसंवाद यात्रा ही संपूर्ण महाराष्ट्राभर प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांची सभा होणार आहे, त्यांचा संवाद होणार आहे. आणि त्या दृष्टीनं आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब येत आहेत. आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये राजापूरला जवाहर चौकामध्ये शिवसंवाद यात्रा होईल. त्याच्यानंतर उद्धव साहेब रत्नागिरीमध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये येतील आणि याच ठिकाणी त्यांची दुपारी 1:30 वाजता या ठिकाणी 1 वाजता सभा होणार आहे. आणि त्याच्यानंतर उद्धव साहेब या ठिकाणाहून चिपळूणला जातील आणि चिपळूणला त्यांची अतिशय जोरदारपणे तिन्हीच्या तिन्ही सभा या जिल्ह्यातल्या होतील असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
या जनसंवाद यात्रेमध्ये पक्षप्रवेश वगैरे होणार आहे का?
पक्षप्रवेशाच्या बाबतीत झालं तर आमच्याकडे बरेच लोक पक्षप्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत, परंतु आम्ही त्यांच्या बाबतीत सुद्धा अतिशय शांतपणे आणि सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच या संदर्भामध्ये निर्णय घेतला जाणार आहे. कोणतरी येतोय म्हणून त्याला घ्यायचा ही पद्धत आम्ही आता बंद केलेली आहे. आणि म्हणून कुठल्याही प्रकारची गडबड न करताना जे योग्य असतील आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊनच प्रवेश होतील, त्याच्यामुळे फार मोठा प्रवेशाचा आज काही विषय आम्ही ठेवला नाही.
हे होते रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष चाळके साहेब. Zameer Khalpe, Times Digital, Ratnagiri.
अस्लम अकबानी, हरणे गावचे माजी सरपंच, लहान शेवण समुद्रात सोडत आहेत. ते नेहमीच असं चांगलं काम करतात, त्यासाठी त्या कामासाठी त्यांना शुभेच्छा.
संजय परकर, सर्व अरुबाई दुधवाडकर, सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या शिवभक्त आणि शिवसेना प्रेमी बांधवानो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, बांधवानो भगिनीनो, या महाराष्ट्राला एक विशेष अशा प्रकारचं महत्व संपूर्ण
उमेदवार उभे करतील, त्यांना आपलं घवघवीत यश देऊन यशाचा वाटा द्या, कल्याण करा.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.